भीमा नदीकाठच्या शेतकऱ्यांसाठी एक महत्त्वाची बातमी आहे सोलापूर जिल्ह्याची वरदानी असलेलं उजनी धरण हे जवळपास चौऱ्याहत्तर ते पंच्याहत्तर टक्के इतकं भरलं असून पूर नियंत्रण करण्याच्या दृष्टीनं उजनी धरणातून कालपासून हा विसर्ग सोडण्यात येतो आहे काल सायंकाळच्या सुमारास उजनी धरला विसर्ग हा दहा हजार क्युसेक्स इतका सोडण्यात येत होता मात्र रात्री तो, तो वाढवून पंधरा हजार क्युसेक्स इतका करण्यात आला मात्र दोंडवरून येणारी आवक सातत्यानं असल्यानं उजनी धरणातील जो विसर्ग आहे तो विसर्ग वाढवून येणार असून तो विसर्ग हा वीस हजारच्या आसपास करण्यात येणार माहिती या ठिकाणी मिळते त्यामुळं उजनी धरणातून जो विसर्ग येतोय तो एकवीस हजार सहाशे क्युसेक्स इतका असणार आहे की ज्यामध्ये सोळाशे क्युसेक्स हे निर्मितीसाठी असणार आहे त्याच पद्धतीनं वीर धरणातूनसुद्धा दोन हजार क्युसेक्स इतका विसर्ग निरा नदीमध्ये सुरू करण्यात आला आहे त्यामुळं पंढरपूरमध्ये जी भीमा नदी आहे ती भीमा नदी ही दुतडी भरून वाहणार आहे त्यामुळं भीमा नदीतला जो विसर्ग आहे तो पंढरपूरमध्ये साधारण पंचवीस हजार ते सव्वीस हजार इतका विसर्ग होणे शक्यता आहे त्यामुळं भीमा नदीकाठच्या नागरिकांनी सतर्क राहण्याच्या सु सूचना या प्रशासनाच्या वतीनं देण्यात आले त्याच पद्धतीनं धरणातून ज्या पद्धतीनं नदीला पाणी सोडण्यात आले त्याच पद्धतीनं मुख्य कॅनॉलसाठी सुद्धा पाचशे क्युसेकचा विसर्ग हा सुरू करण्यात आला आहे त्यामुळं सुद्धा या ठिकाणी पाणी मिळणार आहे आज दुपारची जर आपण धरणाची अपडेट पाहिली तर त्यामध्ये जी दौंडची आहे आवक आहे ती दंडची आवक जवळपास एकतीस हजार चारशे ब्याऐंशी क्युसेक इतकी झाले असून उजनीचा एकूण पाणीसाठा हा एकशे तीन पॉईंट पन्नास टी एम सी इतका झाला ही दुपारची एकवीस जून दोन हजार पंचवीसची दुपारी बाराची अपडेट आहे आणि उजनीधरणची जर टक्केवारी पाहिलं गेलं तर उजनधाराची टक्केवारी ही चौऱ्याहत्तर पॉईंट अडतीस टक्के इतकी झाली आहे म्हणजे साधारण पंच्याहत्तर टक्के उजणी धरण झालं आहे आणि उजनी धरणातून हे मुख्य कॅनॉलसाठी पाचशे क्युसेक्स पावर निर्मितीसाठी सोळाशे क्युसेक्स आणि सांडव्यातून जो विसर्ग वाढवून देणार आहे तो दे साधारण वीस हजारच्या आसपास आस विसर्ग असणार आहे त्यामुळं पंढरपूरमध्ये भीमा नदी आहे ती भीमा नदी दुतडी भरून वाहणार आहे त्यामुळे नदीकाठच्या नागरिकांनी सतर्क राहण्याची सूचना या ठिकाणी प्रश्न देण्यात येत आहेत